खासदार सुप्रिया सुळेंनी या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली आहे. chhava संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्या अजित पवारांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करा, अन्यथा न्यायालयात जाऊ, असा थेट इशारा Pudhari न्यूजशी बोलताना सुप्रिया सुळे यांनी दिला. अगदी काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे यांच्याशी Pudhari न्यूजनं फोनवरून बातचीत केली होती. त्यावेळी सुप्रिया सुळेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली, आपण ती प्रतिक्रिया ऐकूया.
हे धक्कादायक आहे आणि कुठल्याही पक्षात, कुठलाही मग सत्तेत किंवा कोणीही पक्ष असेल तरी असा हाणामारी करायचा अधिकार कोणालाही या देशात नाही आणि तो संविधानात नाही. माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांनी एक सर्वपक्षीय बैठक तातडीने बोलून हे ह्याची चर्चा केली पाहिजे, कारण का महाराष्ट्राची अब्रू ह्याच्यात जाते. आणि दरवेळीच हे जे कृषी मंत्री आहेत महाराष्ट्राचे सातत्याने शेतकऱ्यांचा अपमान करता, का आपण सहन करायचंय?
हो,
आणि ह्यांना निवडून काय खेळा तिथे पत्ते कुटायला पाठवले आपण. यांचा तातडीने महाराष्ट्र सरकारने राजीनामा घेतला पाहिजे अशा मंत्र्यांचा जो गेमिंग करतो. अहो तुम्हाला सांगते, दिल्लीमध्ये सगळ्या पक्षाचे सगळ्या राज्यातले लोक म्हणतायत गेमिंग बंद करा, पिढी वाया चालली आहे.
हम्म, अगदी.
एकीकडे आपण हे बंद करा म्हणतोय आणि महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री पत्ते खेळतायत हाऊसमध्ये.
हम्म.
ज्यांनी कोणी हाणामारी केली आहे, जो कोणी कुठल्या का पक्षाचा असेना, त्याला नियम कायदा समान आहे. या देश बाबासाहेबांच्या संविधानाने चालणार, कुणाच्या मनमर्जीनी आणि सत्तेच्या मस्तीने चालणार नाही. अर्थात त्यांना वाटतं आपला गॉडफादर आहे, काही केलं तरी चालतंय. हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र सहन करणार नाहीये आणि कोणी कुठल्याच राज्याने सहन करू नये. अन्याय का सहन करावा आम्ही? कोर्ट कचेरी करू, पोलीस स्टेशनला जाऊ, आम्ही लगेच उत्तर देणार नाही हाणामारी करून. काही गुंडे लोक आहेत का आपण? सुसंस्कृत स्वाभिमानी मराठी लोक आहोत. कोर्टाची आपण जाऊ, पोलीस केस झालीच पाहिजे आणि ज्यांनी कोणी हाणामारी केली आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि पारदर्शकपणे झाली पाहिजे.